म्हणजे नमस्कार, आज आम्ही वाळवा येथे ऊसाच्या प्लॉटवरती आहे. तर अ, यांनी उ- ती केरन तंत्रज्ञान आपल्या ह्या ऊस पिकासाठी वापरलं आहे. जरा सांगा तुमचं नाव.
माझं नाव प्रकाश देवा पहुरे.
अच्छा, तुम्ही अ, ह्या ऊसासाठी वापरले का जो आता आपण प्लॉट बघतोय?
अ, हा हा ह्या ऊसासाठी वापरलेला आहे.
हा तुमचा प्लॉट आहे. जरा बो बोटान दाखवा.
हो, हा आमचा प्लॉट आहे.
हा प्लॉट तुमचा आहे, ते आता इथं आपण तंत्रज्ञान वापरले.
हं. हां.
बरं, आता ही लागण तुमची आणि इथंच शेजारची लागण आहे जे पाहतोय आपण, बरोबर?
हं. हां. हं.
ही लागण शेजारची आहे. आता ही लागण अ, किती दिवस अगोदरची आहे का लेट आहे?
ही ही अगोदरची आहे आणि आमच्या
अच्छा, म्हणजे ही लागण अगोदरची आहे. किती दिवस?
चार दिवस अगोदरची
चार दिवस लागण मित्रांनो ही अगोदरची आहे आणि ही चार दिवस लेट लागण आहे.
आणि लेट आहे.
तरी पण केरनची ओरिकेन आणि हिची आळवणी फवारणी केल्यामुळं हा एवढा मोठा बदल दिसतोय. शिवाय आपण जे म्हणतो ना नेहमी की आपल्या शेतकऱ्यांना आपल्या लाईनला ऊसाची आळवणी घातली की शेजारची एक लाईन उचलून येते, तर हे बघा शेजारची एक लाईन ही उचलून आलेली आहे, चांगली दिसते इथं आणि आणि आतमध्ये काय नाही आहे. ठीक आहे, तर एवढा मोठा बदल. पण शिवाय काय म्हणतील शेतकरी की आमच्या भुईमुगामुळं इथं आमचं ऊसाचं उंची वाढलेलं नाही किंवा फुटवा झालेला नाही. तर मित्रांनो इथं जसा भुईमुग आहे तसा इथं पण भुईमुग आहे, हे बघा. ठीक आहे, म्हणजे असं म- असं म्हणू शकत नाहीत की आमच्या भुईमुग आहे म्हणून ऊसा आला नाही आणि यांचा भुईमुग नाही, यांचा पण ऊसात भुईमुग आहे. तर भुईमुग असून पण अशी उंची वगैरे ऊसाची आहे, एवढा मोठा बदल आहे. आणि इथं पण भुईमुग आहे, तर एवढा मोठा फरक दोन्ही पिकातला इथं आपल्याला पाहायला दिसतोय मंडळी. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.